आणि दिव्य असं ओपनचं मैदान आणि या ओपनच्या मैदानाचा फायनलचा निकाल इथं घोषित केला जातोय. सुंदर असं शिस्तबद्ध मैदान या ठिकाणी संपन्न झालं. सुंदर असं शिस्तबद्ध मैदान या ठिकाणी संपन्न झालं आणि या मैदानामध्ये एक या ठिकाणी आगळा वेगळ्या या ठिकाणी आपल्याला उपक्रम पाहायला मिळाला की खाली सुट्टीला फोक किंवा या ठिकाणी फोक नाही, हासून नाही, काठी नाही किंवा या ठिकाणी फड्याचा सुद्धा वापर अजिबात करून दिला नाही. त्यामुळे या ठिकाणी बैलाला कुठल्याही प्रकारे पळताना अडचण निर्माण झाली नाही. असे शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. श्री खंडोबा यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मोराळे माणिकरांच्या मैदानाचा फायनलचा निकाल ऐका. निकाल, निकाल आणि निकाल. सुंदर अशा मैदानातील या ठिकाणी सात नंबरचा मानकरी झाला. सातवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी शिवगर्जना मित्रमंडळ मायणी ऋषिकेश कदम रेणावी या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिली या ठिकाणी या सेमीमध्ये दोन गाड्या या ठिकाणी सामना निकाल दिला होता. सुंदर अशा दोन गाड्या पाहिल्या. बापू शेठ चोराळे पंधरा पंचावन्न, सोन्या गुरव चोराळे यांचा या ठिकाणी वादळ आणि त्याच्या तुला पार होता पाचोबडीकरांचा शंभू. आणि सामन्यातली दुसरी गाडी सागर शेठ जाधव, किरण तानाजी मध्य बुधादवाळे, ऋषिकेश भैया कदम रेणावी यांचा संभा आणि त्याच्या जोडला पार होता कैलासजी भागोजी दगडे पाटील लीला, कैलासजी वसंत कुचकर, गणेश दायगुळे, पिंपरी बुद्रुकरांचा मास. दोन सामन्यात या ठिकाणी संगनमत केले आणि एक गाडी पळवली. ती आजच्या मैदानात या ठिकाणी सात नंबरचे मानकरी ठरले.
श्री खंडोबा यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील सहा नंबरचा मानकरी सहावा क्रमांक पटकावला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी पैलवान वरुण पाटोळे मायणी या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिले. तास क्रमांक एक वरती पैलवान वरुण पडले माने याच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावला. सुंदर अशी गाडी पाहिले. रवींद्र भारती माधवपट्टी यांचा या ठिकाणी चैतन्य पाहिला आणि त्यांच्या जोडला दादा लेबर लेंगरेकर यांचा या ठिकाणी भुयार पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली. चैतन्य आणि भुयारची गाडी सुंदर गाडी आणि दादा लेबर लेंगरेकरांनी ती आजच्या मैदानात या ठिकाणी सहा नंबरच्या मानकरी ठरले.
श्री खंडोबा यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मोराळे मायणीकरांचं मैदान या मैदानातील पाच नंबरचा मानकरी पाचव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी अधिरा विशाल घाडगे दातेवाडी व स्वराज्य वडवाडी भोर या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशा दोन गाड्या पाहिल्या. या या ठिकाणी सेमीमध्ये दोन गाड्या सामना निकाल होता. सुंदर अशा दोन गाड्या पळवत्या. जयसिंग तात्या जाधव गुरसाळेकर यांचा या ठिकाणी रावण आणि त्यांच्या संभाजी पाटील गुरसाळे यांचा या ठिकाणी गजा. आणि सामन्यातली दुसरी गाडी आकाश डोंगरे वाघोली पुणे यांचा पिस्टल आणि त्यांच्या जोडला अर्जा येथील सप्पाल मुरुम शारदा पाटील पुणे यांचा या ठिकाणी लक्ष.
दोन गाड्या सामना झाला. सुंदर अशी गाडी पाहिली गजा आणि पिस्टल, ती आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या या मैदानातील चार नंबरचा मान पटकावला. चौथ्या क्रमांकाचा मार्ग धरला. तास क्रमांक चार वर धावली गाडी झेंडा पंच सलीम आणि तोंडोली या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिले झेंडापंच सलीम मुलानी तोंडोलीकर यांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पाहिले उजवीला पाहिला मुकुल सेठ कोंडलकर वडवाडी बोर्ड यांचा या ठिकाणी संग्राम आणि त्यांच्या जुला डावीला पाहिला संत रावजीनाथ प्रसन्न शुभम साळुंके किंवा माई किरण मिसळ सोड यांचा या ठिकाणी भुंडा सुंदर सुंदर अशी गाडी पाहिली संग्राम आणि सुंदरची गाडी सुंदर गाडी आणि मुशीर ड्रायव्हर बूट करावे ती आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
श्री खंडोबा यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मोराळे मायणीकरांच्या मैदानातील तीन नंबरचा मानकरी ठरला. तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी नासाहेब प्रसन्न मोहिलशे धुमाळ सुसगाव या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिले उजवीला पाहिला नाथ साहेब प्रसन्न मोहिशेर धुमाळ सचिन शेरकर वरचेवले आणि अर्णव साळुंके सुसगावकर यांचा या ठिकाणी बकासूर आणि त्यांच्या जोरा प्रतिनिधी जुगदर राजेश जुगदर कैरॉन यांचा या ठिकाणी लक्ष्मणराव. सुंदर अशी गाडी पाहिली बकासूर आणि लक्ष्मणरावची गाडी सुंदर गाडी आणि बबलू चाचा ती आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या या मैदानातील दोन नंबरचा मान पटकावला. द्वितीय क्रमांकाचा मानका ठरला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी श्री काळोबा प्रसन्न राजेंद्र गाडवे भोपर्डे भरत चव्हाण कुमठे या गाडीचा द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली डावीला पाहिला श्री काळबाई प्रसन्न राजेंद्र गाडवे भोपळवे भरत चव्हाण कुमठे यांचा या ठिकाणी लाडू पाहिला आणि त्याच्या जोडा ऋतिक दाणे निंबूर प्रशांत रेड्डी करंजेपूर आणि इंद केसरी सुंदर बाजूला पॅस क्लब करंजेपूर निंबूतकरांचा सुंदर सुंदर अशी गाडी पाहिली लाडू आणि सुंदरची गाडी सुंदर गाडी आणि प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी ती आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी सूर्याच्या साक्षीनं संपन्न झालेल्या मोराळे मायणीकरांच्या मैदानातील खंडोबा यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील एक नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी अक्कू ड्रायव्हर आपसिंग आणि आबा घोरप मोराळे या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली या या ठिकाणी सेमीमध्ये सामना झाला होता. सुंदर अशा दोन गाड्या पाहिल्या. नारायण गावचे कोटी बेकरचा सागर मार्गे सातार रोड यांचा पुष्पा आणि त्याच्या जवळ यशवंत रामाजोशी अंबरनाथ सरपंच मोहन दादा चव्हाण वाटेगाव यांचा या ठिकाणी पैलवान आणि सामन्यातली दुसरी गाडी पाहिली होती गाड्यातकरांचा पाखऱ्या आणि कोकरकरांचा काशी दोघा संगनमत झाला. सुंदर अशी गाडी पाहिली फायनलला पुष्पा आणि पैलवानची गाडी ती आजच्या मैदानात एक नंबरचे मार्करी ठरले. एक नंबरसाठी पात्र केले अक्कू ड्रायव्हर आपसिंगकरांनी विजेता बैलगाडी मालकाच्या चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
चला, बक्षीस वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. ज्यांच्या गाड्या.